नमस्कार, Pujya nagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujya nagrinews मध्ये आपले स्वागत आहे. वाशी झिन्नर रस्त्यावर भीषण अपघात, 22 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू, ट्रॅक्टर चालकावर गुन्हा दाखल. आता बातमी विस्ताराने. वाशी तालुक्यात हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली असून ट्रॅक्टरच्या धडकेत एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. वाशी पोलीस ठाण्याच्या हद्दीत दिनांक 17 डिसेंबर रोजी रात्री 9:30 वाजता सूरज हरिश्चंद्र तावरे वय 22 राहणार झिन्नर तालुका वाशी हा वाशी झिन्नर रोडवर उंदरे यांच्या शेताजवळून पायी जात असताना ट्रॅक्टरनं पाठीमागून जोराची धडक दिली. ट्रॅक्टर चालकाने वाहन हयगयीने व निष्काळजीपणे चालवल्यामुळे हा भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये सूरज तावरे हे गंभीर जखमी होऊन उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयताची आई संगीता हरिश्चंद्र तावरे यांनी दिनांक 22 डिसेंबर रोजी दिलेल्या फिर्यादीवरून वाशी पोलीस ठाण्यात ट्रॅक्टर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अपघाताने झिन्नर गावावर शोककळा पसरली असून निष्काळजी वाहन चालकांवर कडक कारवाईची मागणी नागरिकांतून होत आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक AC, non AC room, parking सुविधा, 24 तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क 9730946447. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स समोर, सद्दिवाल कॉम्प्लेक्स 2, बार्शी रोड, परंडा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.